नांदेड शेतीच्या वादातून एकाचा खून, माहूर पोलिसात चार जणांवर गुन्हा दाखल. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील इवळेश्वर येथे शेतीच्या वादातून लाठ्या काठ्या, लोखंडी रॉड आणि चाकूने मारून निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात कलम तीनशे दोन, तीनशे सव्वीस प्रमाणे माहूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार हे करीत आहे. पोलीस स्टेशन माहूर, जिल्हा नांदेड हद्दीतील इवळेश्वर येथे दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नामे अनिताताई हरिओम जाधव, वय वर्ष पंचेचाळीस, तिचे पती हरिओम गोपाळ जाधव आणि त्यांच्या शेजारील आरोपी नामे अर्जुन गेमसिंग राठोड, रोहिदास गेमसिंग राठोड, गेमसिंग मेहराम राठोड तसेच एक अल्पवयीन बालक यांच्यामध्ये शेतीच्या कारणावरून फिर्यादीच्या शेतात वादावादी झाल्याने सदर आरोपितांनी संगनमत करून जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीस आणि फिर्यादीचे पती हरिओम जाधव यांना काठी, लोखंडी रॉड आणि चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केले. जखमीवर शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे उपचार सुरू होते. सदर घटनेतील जखमी नामे अनिताबाई हरिओम जाधव, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार इवळेश्वर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यांचे फिर्यादीवरून पोलीस स्टेशन माहूर येथे कलम तीनशे सात, चौतीस भांदवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय पवार हे करीत आहे. मात्र यात दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता गुन्ह्यातील जखमी नामे हरिओम गोपाल जाधव, वय वर्ष साठ, व्यवसाय शेती, राहणार इवळेश्वर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यांचा उपचारादरम्यान शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे मृत्यू पावल्यामुळे सदर गुन्ह्यात भांदवी कलम तीनशे दोन, तीनशे सव्वीस प्रमाणे कलम वाढ करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन काशीकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक आरोपी शोध पथक पाठवून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे अर्जुन गेमसिंग राठोड, रोहिदास गेमसिंग राठोड, गेमसिंग मेहराम राठोड यांचा जलद गतीने शोध घेऊन त्यांना मौजे मांडवा शेत शिवारातून ताब्यात घेण्यात आले आहे. अनिताबाई यांनी पती गंभीर अवस्थेत असतानाच मयताचा जबाब नोंदवण्याची पोलिसांना विनंती करून देखील पोलिसांनी हलगर्जीपणा करून आमच्याकडे पोलीस कर्मचारी नसून आरोपींना सुद्धा लवकर अटक करीत नव्हते, असा आरोप मयत हरिओम जाधव यांचे भाऊ मोठे भाऊ राजू गोपाळ जाधव यांनी केला असून पोलिसांच्या कामगिरीवर शंका उपस्थित केली आहे.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास नांदेड पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराव धरणे भोकर विभाग, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार नांदेड विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे उपविभाग किनवट, पोलीस निरीक्षक doctor Nitin Kashikar police station Mahur यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार हे पुढील तपास करीत आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी गणेश चव्हाण, माहूर, जिल्हा नांदेड.
कुठं राहता?
अमरावतीला राहतो.
काय का
प्रिन्सिपॉल आहे सिनियर कॉलेजवर.
घटना कधी घडली?
घटना ही तीस तारखेला शनिवारला.
घटना घडल्यानंतर अ, पोलिसने यांना कधी अटक केलं?
अटक कोणाला?
आरोपींना?
आरोपीला. यांनी आज अटक केली म्हणे.
म्हणजे तुमचे भाऊ मयत कधी झाले?
अं, आज आज सकाळी साडेचार पाच वाजता.
किती वाजता? आता पोलिसला काय विनंती केली तुम्ही?
आम्ही त्यांना म्हटलं आरोपीला अटक करा.
हं, हं,
अटक केली म्हणाले. आणि नंतर याच्यानंतर त्यांच्यासोबत त्यांना ज्या अटक करून त्यांचा पी सी आर काढा आणि आमच्या भावाला अं, मारलं त्यांनी, ते- त्याचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हं, हं, हं.
रास्ती आम आमची ही रास्त मागणी आहे. त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं.
काय म्हणजे आता एकतीस तारखेला घटना घडली, तीस तारखेला घटना घडली, किती एकतीसला घडली की तीसला?
तीसला तीस.
तीसला घटना घडली, आज त्यांनी अटक केली, याच्या मागचं कारण काय असेल नेमकं?
हां. त्यामागचं कारण म्हणजे यांनी त्या दिवशी ज्या दिवशी त्याला माझ्या भावाला इथे आणलं होतं त्यावेळेस माहूर पी एस सीच्या डॉक्टरांनी यांना फोन केला होता की पेशंट खूप सिरियस आहे आणि पेशंट आता बोलण्याच्या स्थितीत आहे, तुम्ही बयान घ्या.
हं, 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 हं.
तर हे काय आले नाही, आम आले नाही बयान घ्यायला तर आलेच नाही, आले नाही.
बयान घ्यायला आले नाही.
आमच्याकडे कोणीच नाही, सगळे साहेब लोक सुट्टीवर आहे असं सांगितलं.
हं, हं,
आणि त्यानंतर माझा लहान भाऊ हा हा अनिल आणि माझा पुतण्या म्हणजे त्याचा पोरगा मोठा, हे आले असताना त्यांना असं म्हटलं म्हणे की खरंच तुझ्या भावाला कुठं लागलेलं आहे त्याचं मेडिकल सर्टिफिकेट आण, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं बयान घेत नाही किंवा अप्लिकेशन घेत नाही.
हं, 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 हं. त्यांनी बयान सुद्धा घेतलेलं नाही तुमच्या भावाचं.
नाही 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 नाही.
काय का कारण काय वाटते तुम्हाला?
अर्जही घेतला नाही म्हणते.
कशाचं कारण
हे असं पोलिसनं असं वागण्याचं कारण काय नेमकं?
काय माहीत आता काय आहे तर त्यांचे ते.
नाही, तुम्हाला काय वाटते असं कशामुळे घडलं असेल असं?
नाही, दुर्लक्षितपणा, दुर्लक्षितपणा आणि हा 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 होऊ शकते ना असं काय घेऊ मिळालं असेल त्यांना त्यांच्याकडून.
दुर्लक्षितपणा की काही दुसरं? हां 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 हां. काय काय हां, त्याच्यामुळे यांनी दिरंगाई केली अटक अटक करण्याची, असा तुमचा स्पष्ट आरोप आहे.
हां, दिरंगाई केली. हो हो, हा आरोप आहे, एकदम आरोप आहे.
हां हां. आज मयत झाले नाही का?
हं.
बरं, याच्यापूर्वी त्यांच्या पत्नीचा आम्ही आता स्टेटमेंट घेतलेलं आहे.
हां
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला कळवत होतो की आमच्या जीवाला, आमच्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे,
हो हं.
पोलीस प्रशासनाची भूमिका काय
असं पोलिसांनी त्याच्या त्याच्याकडे गांभीर्यानं पाहिलं नाही असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो हो.
हं? कधी आले होते का चौकशीला पोलीसवाले? काही विचारलं का तुमच्या पोलीसवाल्यांनी की मग तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्ही अर्ज दिला, काय त्रास आहे असं काही विचारलं का?
ते माहीत नाही.
कोण आहे कुटुंबात घरी राहणारे आणखी कोणी
हा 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 हा
घरी राहणारा व्यक्ती कोण आहे?
कोणी आलं होतं का पोलीसवाले? हा, काही चौकशी केली तुमची? तुम्हाला भीती आहे कशामुळे अर्ज दिला असं काही नाही?
संबंधित अर्जात तुम्ही समोरच्या व्यक्तीचं नाव नमूद केलं होतं का? तरी पण पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही.
काहीच कारवाई केली नाही.
कारवाई जी झालेली आहे ती यवतमाळ सिटी पोलीस स्टेशनवाल्यांनी चौकशी केली, बयान केलं, दिलं आणि त्यांना यांनी नाही का इलेक्ट्रॉनिक कॉपी माहूरला पाठवली आणि त्यांना इथे लवकर बोलावलं त्या दिवशी. तर त्या ती एकतीस तारखेला बारा वाजता हे तिथं आले होते रात्री.
राहते.
हां,
यांनी तिथे स्टेटमेंट घेतल्याचं काही आहे का?
स्टेटमेंट ना हो घेतलं आहे ना, घेतलेला घेतला आहे घेतला आहे ते त्यांनी घेतलेलं आहे.
हां, तिथे घेतलं माहूरच्या पोलिसने घेतलं का तिथे? हं, हं, हं.
त्यांनी कपडे पण जप्त केले आहे त्या दिवशीचे वरचे, फक्त पॅन्ट आणि निकर आज दिली आहे आम्ही त्यांना.
आणि आज पण दिलेलं आहे त्यांनी तिचे जे दोन आहे, अंडर पॅन्ट आणि पॅन्ट दिलेलं आहे.
बनियन, हां बनियन वगैरे. हां,
किती भाऊ आहात तुम्ही?
आम्ही चौघं,
हां, सर या ना.
म्हणजे मला तीन भाऊ.
या सर.
धन्यवाद.
ठीक आहे.
चला ना मध्ये, चला आतमध्ये चला.